गेल्या आठ महिन्यांपासून शहरातील दैनंदिन कामे प्रलंबित आहेत. यासंबंधी निवेदने दिली असता महापालिका आयुक्तांकडून अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, उपायुक्त यांच्याशी चर्चा करा असा निरोप देण्यात येत होता. त्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. अधिकारी फक्त चर्चा ऐकून घेतात, पण या संदर्भात काहीच निर्णय देत नाहीत, असा आरोप कोल्हापूर शहर व जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं करण्यात आला आहे. आज महानगरपालिकेत प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासोबत कृती समितीची बैठक पार पडली. यावेळी कोल्हापूर शहर व जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कृती समितीचे अशोक पोवार म्हणाले,
कोल्हापूर महापालिकेमध्ये आम्ही शहरातील वाहतूक कोंडी म्हणजे बिंदू चौक पार्किंगमुळे होणारी शहरातील वाहतूक कोंडी, नियोजित आणि आता पूर्णत्वात आलेलं सरस्वती टॉकीजवळील पार्किंग खुलं करावं, त्याचबरोबर शंभर कोटीचे रस्ते प्रकल्प आहे, पावसामुळे डांबरीकरणाव्यतिरिक्त जी इतर सिव्हिल कामं आहेत ती चालू करावीत, या संदर्भामध्ये गेली सहा महिने पाठपुरावा करतोय. परंतु काय व्हायला लागलंय, आयुक्त साहेबांनी सगळे अधिकार आपल्याकडे केंद्रित केलेले आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना फक्त आमच्याशी चर्चा करायला सांगतात, निर्णय काहीच घेत नाहीत. या संदर्भामध्ये आज आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, त्यांना विनंती केली, मॅडम निर्णय प्रक्रियेमध्ये या निर्णय घ्या, शहरातील नागरिकांच्या अतिशय म्हणजे जिव्हाळ्याचे हे प्रश्न आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही जर सगळे अधिकार तुमच्याकडे केंद्रित ठेवले तर बाकीचे अधिकारी नुसतं सांग कामे होणार होणार आहेत, तर त्यामुळे तुम्ही तातडीनं याच्यामध्ये निर्णय प्रक्रिया राबवा. तर याच्यामध्ये पार्किंगचा विषय आहे, शंभर कोटीच्या रस्त्याच्या सिव्हिल कामांचा विषय आहे, नियोजित पार्किंग सरस्वती टॉकीजवळ ते आहे, जरगनगर विद्या मंदिरामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा विषय आहे, याच्या काही शिक्षकांच्या बदल्यांचा विषय आहे, याच्यामध्ये थोडा आर्थिक साटेलोट्याचा आम्हाला वास येतोय, म्हणून हे सगळं त्यांना सांगितलं तर त्यांनी येत्या दहा दिवसामध्ये याच्यावरती कारवाई करून तुम्हाला कामाचा निपटारा झालेला दिसेल असं आश्वासन दिलेलं आहे. आता दहा दिवसामध्ये बघूया हे आश्वासन हवेत विरणार आहे की स्थायी स्वरूपाचं.
यावेळी या बैठकीला रमेश मोरे, प्रकाश आमते, चंद्रकांत सूर्यवंशी, प्रसाद बुलबुले, अमृत शिंदे, सुरेश कदम, सदानंद सुर्वे, सुनील जाधव, इस्माईल गडवाल यांच्यासह कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.